नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. ऐरोलीतील श्रीमती सुशीला देवी विद्यालयात 10वी इयत्तेत शिक्षण घेणारी अनुष्का यांनी आत्महत्या केली. या आत्महत्येचे कारण काय, कशामुळे ही आत्महत्या केली, या संदर्भात आरपीआयचे नेते सिद्धराम व अन्य आरपीआयच्या पदाधिकारी यांनी मुख्याध्यापक यांची भेट घेतली. ज्यांच्यामुळे या मुलीने आत्महत्या केलेली आहे त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी, त्यांना अटक व्हावी, अन्यथा आम्ही ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू, असे याप्रसंगी सांगण्यात आले.
गेल्या 4-5 दिवसापूर्वी अनुष्का ही मुलगी या शाळेमध्ये 6 महिन्याची परीक्षा असते, ते या परीक्षेसाठी या ठिकाणी होती आणि त्या संदर्भात त्याची जी शिक्षिका आहे देशमुख, तर त्या देशमुख मॅडमनी तिला हॅरेसमेंट केलं आणि परत आणखी इतर शिक्षकासमोर तिचा अपमान केला, हिनवलं तिला, तुमची लायकी नाही, तुम्ही झोपड्यात राहणार वगैरे वगैरे. आणि तिला असं वाटलं की माझा एवढा अपमान या ठिकाणी होतोय, त्यामुळे ते घरी गेले आणि त्या तणावाखालीच झालेला अपमान, तो तणाव, आणि ती मुलगी एवढी हुशार होती, ते कधी आतापर्यंत ती फेल झाली नव्हती, या शाळेत शिकत होती. आणि त्यामुळे तिच्या मनाला ज्या भावना झाल्या त्या भावनेच्या भरामध्ये या ठिकाणी आपल्या घरी जाऊन तिनं कुणालाही न बोलता फर्स्ट फ्लोअरवर जाऊन तिनं आत्महत्या केलेली आहे गळफास घेऊन. ही अत्यंत वेदनादायक आणि दुःखद घटना आहे. यासाठी त्या मुलीची गोष्ट कळल्यानंतर प्रत्येक पालक, प्रत्येक मुलगी आज चिंतेमध्ये आहे. दुःखाचं वातावरण अख्ख्या नवी मुंबईकरांवर नाही तर महाराष्ट्रात झालेलं आहे. काल बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी भेट देऊन गेले. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माहिती घ्यावी म्हणून आम्ही कुटुंबाची भेट घेतली, कुटुंबियांची, पोलिसांना जाऊन तिथले जे सिनियर PI संस्था आहेत त्यांच्याकडून माहिती घेतली आणि अधिक माहिती असावी म्हणून या ठिकाणी आपण शाळेमध्ये इथे आलो, त्यांच्याकडून माहिती घेतली. साधारण ते या ज्या मॅडम आहेत त्या मॅडमचा स्वभाव अशाच तऱ्हेचा आहे, अशा अनेक लोकांच्या कंप्लेंट आहेत. आणि त्यांनी जर या बालवयामध्ये, ती काही 18 वर्षाची मुलगी नव्हती, या बालवयामध्ये समजा तिने काही चूक केली असेल नसेल, पण तिला जर व्यवस्थित समजावून सांगितलं असतं तर त्या बाल वयात असणाऱ्या मुलीवरती भीतीचं सावट किंवा अपमानाचं सावट हे तिच्यावरती आलं नसतं आणि ही ती गोष्ट त्यांनी केली नसती. आत्महत्येपासून ती प्रवृत्त झाली असती, परंतु या शिक्षकाने ते केलं नाही, तिनेच अपमान केला नाही तर बाकीच्याही शिक्षकासमोर तिचा जाणीवपूर्वक अपमान केलेला आहे. तेव्हा या गोष्टीचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आम्ही निषेध करतो आणि संबंधित जी मॅडम आहे त्या मॅडमला सस्पेंड करावं. आणि ही मुलगी चर्मकार समाजाची होती, म्हणजे SC चर्मकार, तर त्याप्रमाणे पण तिच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा आणि अशी भावना कुठल्याही शिक्षकाच्या मनामध्ये येऊ नये किंवा एक सबक मिळावा यासाठी त्या शिक्षिकेला कडक शासन व्हावं अशा आमच्या पक्षाची भूमिका आहे. या ठिकाणी माझ्यासमेत सन्माननीय मंत्री महोदयांचे पर्सनल PA More साहेब या ठिकाणी आले, प्रवीण मोरे साहेब, त्यांचे फोटोग्राफर व्यंकटेश्वर या ठिकाणी आले. तर आमची एवढीच भावना आहे की संबंधित कुटुंबाला जर न्याय द्यायचा असेल तर दिलासा देण्याची बाब या ठिकाणी सरकार गव्हर्नमेंटनी करावी, त्या सरकारच्या वतीनं त्यांना सहकार्य करावं आणि संबंधित जी देशमुख मॅडम आहे तिच्यावरती कडक शासन करावं ही आमची भूमिका आहे.
आम्ही या ठिकाणी <clears throat> Shrimati Sushila देवी देशमुख विद्यालय आहे, जी अनुष्का मुलगी दहावीमध्ये शिकणारी होती. आमचे नेते ओवाळ साहेबांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की रिपब्लिकन पक्षाचं अन्याय अत्याचाराच्या प्रश्नावर, शिक्षणाच्या प्रश्नावर ज्या पद्धतीचं मूलभूत काम आहे त्या अनुषंगानं या ठिकाणी आम्ही भेट दिली. कुटुंबाची भेट घेतल्यानंतर, पोलीस स्टेशनची भेट घेतल्यानंतर प्रत्यक्ष शाळेमधील तेथील असणाऱ्या मुख्याध्यापकांनी संबंधितांशी बोलून माहिती विचारली. एक गांभीर्याची गोष्ट या ठिकाणी अशी घडली आणि खऱ्या अर्थानं आपण आज जवळजवळ भारतीय संविधानाला 75 वर्ष झाली हे पाहत असताना काल आपल्या देशाचे सरन्यायाधीश गवई साहेबांच्यावर एका वकिलानं बूट भिरकावला आणि आज आपण या ठिकाणी जी पाहतोय परिस्थिती की दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थी जे आहे, मागासवर्गीय विद्यार्थिनी आहे, तिच्यावर हा प्रसंग घडला. आपल्या या ठिकाणी भारतीय समाज स्वातंत्र्याला आणि भारतीय संविधान लागू होऊन 76 वर्ष झाली तरी अशा पद्धतीची जातीय मानसिकता आपल्या मनामध्ये जोपासतो, ही एक दुर्दैवी बाब आपल्याला निदर्शनास येते. देशाच्या सर्वोच्च पदावर आपल्या भारताचं जो महत्त्वाचा खांब न्यायपालिका आहे त्याच्या प्रमुखाला अशा पद्धतीचं प्रसंगाला सामोरं जावं लागणं ही ज्या पद्धतीची बाब आहे आणि हे तर वरच्या स्तरावर होत आहे आणि खाली ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये अशा पद्धतीच्या घटना घडतात. एका दहावीला असणाऱ्या की जी भविष्यात दहावीच्या नंतर पुढच्या शिक्षणात जाऊन आपलं उज्ज्वल भवितव्य करण्याच्या दृष्टीनं पुढं जाणाऱ्या एका मुलीचा आयुष्यावर असा प्रसंग घडला. संवेदनशील मुलगी असल्यामुळं तिला तिचा झालेला अपमान हा सहन झालेला नाही. त्यामुळे एकूणच शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीचा भेदभाव आहे हे अधोरेखित होतं. आपल्याला वाटत होतं की शहरी भागामध्ये हे संपलेलं आहे, परंतु तसं नाहीये. शहरी भागामध्ये सुद्धा अशा पद्धतीची मानसिकता, एक भेदभावाची मानसिकता, झोपडपट्टीतून आणि गरिबीतून आलेल्या मुलांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो बदलला पाहिजे. शालेय शिक्षण विभागानं अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत त्या संदर्भामध्ये आपलं कठोर धोरण केलं पाहिजे आणि खरोखरच शिक्षणामध्ये असा भेदभाव जर असेल तर पुढची पिढी घडणार नाही. त्यामुळे शिक्षण हे एक एवढं पवित्र आणि दूरगामी परिणाम करणारं माध्यम आहे.
आपण पाहतो, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आपण म्हणतो आणि ते पिल्यानंतर गुरगुरल्याशिवाय कोण राहत नाही. परंतु अशा पद्धतीची शिक्षण व्यवस्था जर असेल तर आपल्याला पुढं पुढं एक चांगली पिढी घडवता येणार नाही. आमचे नेत्यांनी ज्या पद्धतीच्या मागणी केलेल्या आहेत त्या पद्धतीचं या घटनेची सखोल चौकशी होऊन आता मुंबई आणि नवी मुंबई सारख्या ठिकाणी एखादी व्यक्ती तिच्यावर गुन्हा नोंदवलेला आहे, म्हणजे तिचा आत्महत्यास प्रवृत्त केले हा गुन्हा लावलेला आहे, अशा परिस्थितीमध्ये ती फरारी होते आणि इथल्या पोलीस प्रशासनाला घटना घडल्यानंतर 5 दिवस झाले तरी त्यांचा शोध घेता येत नाही. त्यामुळे एक आश्चर्याचीच बाब आहे की अशा पद्धतीच्या तपास यंत्रणेमध्ये सुद्धा हा प्रश्न उपस्थित होतो. आम्हाला सांगितलं की ते कुठं फरारी आहे, आम्हाला भेटत नाहीत. आपण पाहूया, जर हीच घटना जर दुसऱ्या कुठल्या समुदायाबद्दल झाली असती तर त्याच्या प्रतिक्रिया काय आल्या असत्या? असं फरारी झालेला आरोपी चालला असता का? त्यामुळं एकूणच ह्या सर्व बाबीमध्ये थोडीशी आम्हाला शंका अशी येते. मागासवर्गीय मुलीचं या ठिकाणी आत्महत्या झालेली आहे, त्यामुळं आपल्याला तिला त्या कुटुंबाला न्याय मिळणं ही एक महत्त्वाची बाब आहे. आणि त्याच्यावर ज्या शिक्षिकेमुळे झालंय तिच्यावर कठोर कारवाई होत असताना शिक्षणासारख्या एका पवित्र क्षेत्रामध्ये अशा पद्धतीची गोष्ट घडणं ही आपल्या देशाच्या दृष्टिकोनातून, महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याच्या दृष्टिकोनातून ती योग्य नाही. एवढंच या ठिकाणी आपण नमूद करूया. आणि त्या अनुष्काला ज्या पद्धतीने तिच्या कुटुंबावर जो प्रसंग घडला त्याला न्याय देण्यासाठी आणि आरोपींना कठोर शिक्षा होण्यासाठी कारवाई करावी, एवढीच आपली मागणी या ठिकाणची आहे.